कालच्या रात्रीला dr. manmohan singh यांचं निधन झालं. या देशाला लाभलेला एक विद्वान, सालस, शांत आणि बुद्धिमान पंतप्रधान म्हणून dr. manmohan सिंगांची ओळख होती आणि काल त्यांच्या निधनानंतर हे सर्व सर्व लोकांना आठवलेलं असेल. त्याचवेळी दुसऱ्या बाजूला dr. manmohan singh यांच्यावरती करण्यात आलेली टीका सुद्धा लोकांना आठवली असेल. ह्या भारत देशातील मीडियानी त्यांना सोडलेलं नव्हतं, ह्या देशातील राजकीय पक्षातील नेत्यांनी सोडलेलं नव्हतं आणि ह्या देशातील लोकांनी सुद्धा त्यांच्यावरती अतिशय निर्लज्जपणाने टीका केलेली होती एकेकाळी. मात्र ह्या सर्वच टीकेंना कधी त्यांनी फार उत्तर देण्यात वेळ आपला घालवलेला नव्हता किंवा ही जी कोण टीका करत होते त्याच्या घरी ED, CBI, income tax असं काही लावून त्यांना तुरुंगात टाकण्याचा पराक्रम सुद्धा dr. manmohan singh यांनी केला नव्हता. बुद्धिमान माणसं फारसं कधी अशा म्हणजे छाटछूट गोष्टीत पडत नाहीत आणि ते सुद्धा कधीही पडले नाहीत. माझी बदनामी करताय करा, त्यांना माझ्या अंगाला थोडीच भोकं पडणार आहेत असा त्यांचा स्वॅग होता. ते फार कोणाकडे कधी लक्ष दिले नव्हते. मात्र आजच्या पंतप्रधानांच्याकडे बघताना प्रकर्षाने manmohan singh यांची आठवण यावी अशीच परिस्थिती आहे. या देशात आता लोकशाही राहिलेली आहे काय नाही इथपर्यंतचा प्रश्न या लोकांना, भारत देशातील लोकांना पडू लागलेला आहे. dr. manmohan सिंगांच्या काळात अनेक भाजपमधले लोकसुद्धा काँग्रेसमध्ये येण्यासाठी इच्छुक होते. महाराष्ट्रातील एक मोठे नेते गोपीनाथराव मुंडे हे सुद्धा त्या काळात भाजपवरती नाराज होते, भाजप लिडरशिपवरती नाराज होते आणि ते काँग्रेसमध्ये येण्यास इच्छुक होते. महाराष्ट्रातील लिडरशिपसुद्धा त्यासाठी पूरक भूमिका घेत होती. हे सगळे लोक जाऊन जेव्हा dr. manmohan singh यांना भेटले तेव्हा dr. manmohan सिंगांनी मनाचा मोठेपणा दाखवत त्यांनी सांगितलं की आपण समोरच्या पक्षाचा किंवा विरोधी पक्षाचा एक मोठा नेता फोडणं हे काही आपल्या तत्वात बसणारं नाही असं dr. manmohan सिंगांनी सांगितलं होतं. आणि गोपीनाथ मुंडे यांचा तो प्रवेश त्या काळी रद्द झालेला होता. ते त्याचं कारण फक्त dr. manmohan singh होते. मात्र आजच्या पंतप्रधानाकडे अगदी एखादा आमदार सुद्धा गेला किंवा एखादा खासदार सुद्धा गेला तरी त्याचा रेड कार्पेट टाकून अक्षरशः प्रवेश करून घेतला जातो. अशी परिस्थिती आज भारत देशामध्ये आहे. dr. manmohan singh यांच्या कारकिर्दीत जी एक ऐतिहासिक मोठी गोष्ट घडली शेतकऱ्यांसाठी ती म्हणजे कर्जमाफी. महाराष्ट्रात आत्महत्या होत होत्या, तसेच देशभरात सुद्धा शेतकऱ्यांच्या आत्महत्या अगदीच होत होत्या आणि त्यावेळी शरद पवारांनी डॉक्टर मनमोहन सिंगांना यवतमाळमधील एका शेतकऱ्यांच्या, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या घरी भेट द्यायला लावली आणि त्या भेटीनंतर संपूर्ण देशातील शेतकऱ्यांची परिस्थिती फार काही चांगली नाही आणि त्याच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर वाढलेला आहे हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा एक ऐतिहासिक कर्जमाफीचा निर्णय झाला आणि त्यातून शेतकरी सावरला गेला. हे डॉक्टर मनमोहन सिंगांच्या कारकिर्दीतलं शेतकऱ्यांसाठीचं एक फार मोठं योगदान आहे आणि हे योगदान कधीही विसरता येणार नाही. अनेक क्षेत्रांमध्ये त्यांनी योगदान दिलेलं होतं. या भारत देशावरती दोन वेळा अतिशय वाईट अशी आर्थिक संकट आली होती. त्या आर्थिक संकटातून सही सलामतपणानं बाहेर काढलं गेलं आणि त्याचं श्रेय घेण्यासाठी काही डंका वाजवावा लागतो किंवा त्याची जाहिरात करावी लागते, ती कधी त्या बिचाऱ्या manmohan singh यांनी केलेली नव्हती. असा हा फार चांगला नेता होता. आता या सरकारमध्ये किंवा विद्यमान 2014चं जेव्हा गव्हर्नमेंट होतं, काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा पूर्णच UPAचं गव्हर्नमेंट होतं, त्या काळात या UPAवरती प्रचंड अशी टीका केली जायची. आणि टीका कशासाठी केली जायची तर भ्रष्टाचारासाठी. या भ्रष्टाचारामध्ये एक प्रमुख घोटाळा होता, तो म्हणजे सिंचन घोटाळा. या सिंचन घोटाळ्यावरून भाजपने इतके आरोप अजित पवारांच्या वरती केले आणि आज तेच अजितदादा कुठे आहेत? भाजपसोबतच्या गव्हर्नमेंटमध्ये ते उपमुख्यमंत्रीपदी आहेत. असं तरी कधी पंतप्रधान डॉक्टर manmohan singh वागलेले नव्हते, ही गोष्ट काही लोकांच्या ध्यानी येत नाही असं नाही आहे. मात्र डॉक्टर manmohan singh यांची बदनामी या देशाने भरपूर केली. आपल्या महाराष्ट्रातील एक राजकीय नेते आहेत, ते नक्कलसुद्धा सुंदर करतात. त्यांनी सुद्धा मनमोहन सिंगांची नक्कल करताना असं त्यांनी ॲक्शन करून दिली होती. ते चावी दिल्यावरती पळणारे एक बाहुला आहे अशा पद्धतीने उल्लेख केला होता. अशा अनेक बदनामीचे प्रसंग त्यांच्या वाट्याला आले, पण त्यांनी कधी त्या बदनामी करणाऱ्या लोकांच्यावर किंवा राजकीय नेत्यांवरती ED, CBI नावाचे जे सरकारी यंत्रणांचे छू केल्यानंतर सुटणारे जे श्वान आहेत ते कधी सोडलेले नव्हते. इतकं फार चांगल्या पद्धतीने विरोधकांचा देखील त्यांनी सन्मानच केला होता. अनेक नेत्यांना किंवा किरकोळ जे काही लोक असतील, सर्वसामान्यांचे प्रतिनिधी असतील, अशा सर्वच लोकांना ते सोबत घेऊन चालत होते आणि ह्या देशाला एक चांगली गौरवशाली परंपरा दिली होती. डॉक्टर manmohan singh यांच्या नावानं परदेशात सुद्धा स्कॉलरशिप दिली जाते. असा हा अतिशय महान नेता होता. त्याला भारतीय लोकांनी ओळखण्यात मोठी चूक केली असं म्हणावं लागेल. आज काही लोक हे याची जाहीरपणाने कबुली देत आहेत, पण जो काळ होऊन गेला तो गेला आणि आज जो काळ आलेला आहे तो आपण आपल्या पायावरती अक्षरशः एक धोंडा टाकून घेतलेला आहे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. डॉक्टर manmohan singh यांच्या स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. Thank you.